मिरज सिव्हिलमधून चोरलेल्या बाळ मातेचे डीएनए नमुने जुळले, प्रयोगशाळा अहवाल प्राप्त. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून बाळ चोरी प्रकरणी कविता आलदर ही माता व त्याच्या बाळाचे डीएनए चाचणीचे नमुने जुळले आहेत. यामुळे पोलिसांनी हस्तगत केलेले बाळ कविता यांचेच असल्याचे स्पष्ट झालंय. पुणे येथील न्याय वैद्यक प्रयोगशाळेचा डीएनए अहवाल पोलिसांना मिळाला आहे. मिरज सिव्हिलमधून 2 महिन्यापूर्वी प्रसूती विभागातून 3 दिवसाचे पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरून नेण्यात आले होते. बाळ चोरी प्रकरणी पोलिसांनी सारा साठे या महिलेला अटक करून तिच्याकडून चोरलेले बाळ हस्तगत केले. मात्र सारा साठे या महिलेने बाळ तिचेच असल्याचा पवित्रा घेतला होता. यामुळे हस्तगत केलेले बाळ कविता आलदर या मातेचेच असल्याचे निश्चित करण्यासाठी पोलिसांनी बाळ व मातेच्या डीएनए चाचणीचा निर्णय घेतला. सिव्हिल रुग्णालयात बाळ व माता दोघांचेही नमुने घेऊन तपासणीसाठी पुण्याला पाठवण्यात आले. या तपासणीत माता व बाळाचे डीएनए नमुने जुळले असल्याने हा अहवाल सारा साठे हिच्या विरुद्ध पुरावा म्हणून न्यायालयात सादर होणार असल्याचे गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी सांगितले.